नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे मजेत असालच, मजेत नसलात तरी मजेत राहायला शिका. डोंबिवलीकर सपना पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि मित्रांनो, आज आहे सर्व पितृ अमावस्या. तर आम्ही आमच्या आजी आजोबा सर्व पितृ अमावस्येचे जे वाडी ठेवतात ते आम्ही वाडी ठेवण्यासाठी चाललेलो आहोत अंबरनाथला. तर आता मी सगळं घरातलं काम आवरून घेतलेलं आहे आणि आता आम्ही अंबरनाथला चालत. चला मग ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे की आमच्यामध्ये आम्ही वाडी कशी ठेवतो ती. चला मग व्हिडिओला सुरुवात झालेली आहे, तर व्हिडिओमध्ये बनवून राहा आणि व्हिडिओ एन्जॉय करा. मित्रांनो, आता आम्ही अंबरनाथला जाण्यासाठी निघालेलो आहोत आणि जाता जाताच मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे की पितृपक्ष अमावस्या आपण का करतो. चतुर्मासामध्ये पितृपक्षाचा काळ सुरू असतो आणि त्यामध्ये येते ती पितृपक्ष अमावस्या. वर्षभरामध्ये येणाऱ्या अनेक अमावस्यांमध्ये येते पितृपक्ष अमावस्या. या अमावस्येला आपण जास्तीत जास्त महत्त्व देतो. सर्व पितृ अमावस्येला पूर्वजांचे श्राद्ध किंवा त्यांना वाडी ठेवून त्यांना तृप्त करावे. असे केल्याने आपले पूर्वज पितृलोकात समाधानाने जातात आणि या पितृ अमावस्येचे हेच कारण आहे आणि त्यासाठी हे पितृ अमावस्या आपण साजरी करतो. आणि मित्रांनो, आम्ही येऊन अंबरनाथला पोहोचलेलो आहोत. तर आमच्या इकडे सगळं जेवण मम्मीने रेडी केलेलं आहे, तयार करून ठेवलेलं आहे. तर काय काय बनवलेलं आपण बघूया. काय काय मम्मी बनवले सांगा जरा. हे काय आहे?
इथे मटण बनवलंय.
हे मटनचा रस्सा आहे.
मटनचा रस्सा बनवलाय.
अच्छा, हे मटनचा रस्सा आहे. आणि इकडे
इथे चिकन बनवलंय.
हे चिकन आहे, सुक्का चिकन बनवलंय इकडे मित्रांनो. सुक्का चिकन झालेलं आहे आपला. आणि इकडे काय बनवलंय?
चटणी बनवलंय इडली.
इडलीसाठी चटणी.
हा,
आणि इकडे
इडली इडली
इकडे मम्मीने आमच्या मस्त इडली बनवलेली आहे आणि पाहू शकता आमची इडली एकदम मम्मी सॉफ्ट बनवते, क्या बात आहे. आणि इकडे काय बनवलंय?
हे रसम बनवलंय.
हा रसम आहे, जरा दाखवा ना असं हलवून.
चिंचाचा आणि
काय काय टाकलं मम्मी याच्यात?
आमचा रसम आहे. चिंच, टमाटे, कोथिंबीर, काला मिरी सर्व टाकले, धनिया सर्व टाकले त्याच्यामध्ये.
कोथिंबीर सगळं. हा, तर हे रसम बनवले इकडे.
आणि तिथे भजी बनवले, कांदा भजी बनवले.
हे भजी बनवले, कांदा भजी ना. हा,
आणि इथे पण मेंदू वडा पण, मच्छी बनवले, बांगडा.
हे काय मच्छी बांगडा ना, बांगडा फ्राय केलेले आहे,
हा, मेंदू वडा बनवलेला पण हे पोरांनी खाऊन टाक खाल्ला.
मुलांनी खाल्ला मेंदू वडा बनवलेला.
हा, आणि इथे सांबार बनवलंय.
अजून हा, हे आहे आमचा साऊथचं सांबार, जे आपण इडलीसाठी बनवतो ते आहे,
हा, सांबार बनवलंय शेंगा बिंगा टाकून.
शेंगा वगैरे टाकून.
हा,
आणि इकडे बनवले राईस.
राईस बनवले. हा, झालं एवढंच.
तर अशा प्रकारे आम्ही एवढे पदार्थ बनवलेले आहेत जे आम्ही वाडीसाठी ठेवणार.
सात आयटम. आणि बाकी हा मेंदू वडा ठेवलाय, मोन <laughs> खालून टाकलं.
मेदूवडा ठेवलेला ना आपण, हा ते मुलांनी खाल्ला. हा, बिडी आणि काय खायचे आजोबा?
आणि परत बिडी ठेवली, पाणी आणि पान सुपारी आणि दारू पण ठेवली.
पान सुपारी, दारू पण ठेवले, म्हणजे आजोबा खायचे पान सुपारी म्हणजे आजी खायची.
<laughs> सर्व ठेवलं. आजोबा, हा, आजी खायची पान सुपारी.
हा, तर मित्रांनो आता आपण वाडी वाढून घेऊया.
गरम होतं. पेड़ पडो अभी चावल लाने के लिए बोलना.
बुला तो कौवा आया फिर.
तुम्ही ओरडा एकदा, तुम्ही ओरडा.
<laughs> मला नाही येत ओरडा. अरे हमारे इधर ये रहा ना आना.
आज त्यांचा मान असतो ना मोठा, ते उशीर येत नाहीत लवकर. सो मित्रांनो, आता आम्ही टेरेसवर आलेले आहोत इकडे वाडी ठेवण्यासाठी आणि इकडे वाडी ठेवलेली आहेत. सो सगळेजण ओरडते ते कावकाव असतं ते. तर बघूया आता, आज त्यांचा खूप मोठा मान असतो ना, यायला खूप लेट होतात. तर बघूया आपण कितीपर्यंत येत आहेत ते.
अरे हमारे इधर भी कौवे आने के लिए बहुत नाटक की.
आणि इकडे आहे आमचा सिद्धू. सिद्धू इकडे बघ. सिद्धू काय रे भांडता तुम्ही नुसते.
सीधा
इकडे आमची श्रेया आहे, इकडे आमची आरू आहे.
हे बघ, तू तू ज्यादा बोलेगा ना उसको, ये कर रहा वो कर रहा, तो वो वैसे ही करेगा. तू नहीं बोलेगा ना तो वो करेगा नहीं.
जितना बोलेगा ना उतना वही करेगा वो, उतना याद रख.
उतना वो ज्यादा करके दिखाएगा देखो.
ये बच्चा बच्चा लोग ना झगड़ा करते हैं सिद्धू के साथ.
पहली बार देखी क्या फिर आपने श्रेया? तो फिर
आरू नहीं झगड़ा कर रही है ना आरू? आरू एकदम हमारी शांत है.
मग बॉल किधर है?
सो मित्रांनो, मस्त आता आम्ही वाडी ठेवून आलेलो आहोत आणि वाडी पण अं, कावळे येऊन घेऊन गेलेले आहेत. सो आता आम्ही सगळे जेवत आहोत, कारण बोलतात ना जे जोपर्यंत जे आपण वाडी ठेवतो त्या वाडीला कावळा येऊन घेऊन जात नाही किंवा शिवत नाही तोपर्यंत आपण जेवायचं नसतं. तर आता आम्ही इकडे सगळी मंडळी जेवणासाठी बसलेलो आहोत. तर चला आपण पण जेवून घेऊया. तर आमच्या अंगत पंगत बसलेली आहे. इडली आणि चटणी खातायत पहिले. पहिले इडली चटणी खाणार. हम्म, मस्त. मित्रांनो, आता आम्ही सगळे इडली आणि पहिले चटणी खायला बसलेलो आहोत आणि मस्त आमची मम्मी इडली बनवते, पाहू शकता एकदम सॉफ्ट असते इडली. हे उकडा चावलची इडली आहे, त्यामध्ये उकडा चावल, मेथी आणि अं, उडीद डाळ, अजून अं, काय टाकतात ग ज्योती? पोहा टाकते ना मम्मी? पोहा नाही ना? मेथी, उडीद डाळ आणि अं, उकडा चावल असतो ना आपला, आपला उकडा, हा हा राशनचा पण चावल याच्यामध्ये मिक्स करते आणि उकडा चावल पण असतो, पण एकदम सॉफ्ट असते इडली. हे बघ, खूप मस्त एकदम बनवते.
आम्ही डाल दो हमें.
मस्त मित्रांनो, जेवण करून झालेलं आहे आणि आता थोडासा आम्ही आराम केला. सगळेजण बोलतात ना, सगळी फॅमिली भेटल्यानंतर मग काय व्हिडिओ वगैरे सगळं साईडला राहतो. आणि मस्त गप्पा गोष्टी पण केल्या. खूप साऱ्या दिवसातून आम्ही भेटलेलो. आम्ही आमची नणंदबाई आले, अं, दीर आहेत आमचे किंवा माझी जाऊबाई आहे. आम्ही सगळे बसून गप्पा गोष्टी केल्या मस्त की मुलं पण खेळतायत. आणि आता आम्ही उठलेलो आहोत, तर आता डोंबिवलीला जायचंय. वाजलेले आहेत साडेचार आणि आता मस्त आपल्याला अशी मस्त खुशबू येते काहीतरी. मम्मी आतमध्ये किचन मध्ये काहीतरी बनवते. सो बघूया आपण जाऊन ती काय बनवते ते. आणि मस्त इकडे आमच्या नणंदबाई आहेत, इकडे आमची मम्मी आहे आणि इकडे काहीतरी स्पेशल असं नाश्ता आता बनत आहे संध्याकाळचा, मेदू वडा. हा हा हा, मस्त एकदम हातानेच बनवताय. अरे वा, मस्त बघा मेदूवडे बनलेले आहेत एकदम मऊ मऊ क्रिस्पी. आणि इकडे आमचा सिद्धू, अरे वा, सिद्धू आमचा हिरो झाला. आणि इकडे मस्त चहा बनत आहे. काय काय टाकलं याच्यामध्ये मेदू वड्यामध्ये?
काय नाही टाकला घाई घाईमध्ये.
घाई घाई मध्ये बनवत आहे.
खोबरा, कढ़ी पत्ता, मिर्ची,
खोबरं
मिरची मिरची कुठे आला, खाली खोबरा और कढीपत्ता ही खाली.
खोबरं आणि कढीपत्ता ना, हा, त्यासाठी मिरची नाही
ये बच्चा लोग खाएगा ना.
मीठ, मीठ.
टाकली, मीठ टाकलंय ना.
हम्म
पण मस्त फुलतंय छोटे छोटे. म्हणजे आम्ही आमच्या मम्मीने म्हणजे मुलांसाठी बनवते घाई घाईमध्ये थोडंसंच आपलं, पण छान झालेत, मस्त फुलतेत है ना.
हम्म
हे बघा मस्त पैकी एकदम क्रिस्पी मऊ मऊ. हा, गरम आहे गरम आहे, मस्त बनलंय.
तो मेरा है ना,
हाँ, चाय देखो, चाय म्हणताय.
टी टाइम
दूध की है,
नहीं बेटा, ब्लैक ही है.
काला है, काला है.
मेंदूवडा
ये तो मेरा है, ये मेरा है.
हाँ ठीक है.
खाव खाव.
तेरा एक
बाय बाय. आणि हा बघा आमचा रडवा. ए रडव्या, हा आमच्याकडे येत नाही हा, रडवा आहे रडवा. बाय सिद्धू, बाय कर.
कैमरा चली क्या पूरा क्या हो गया? दांत दुख रहा है क्या?
इकडे इकडे वरती वरती इकडे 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 फ्लँकिश, अशी फ्लँकिश दो.
बाय. पप्पी दे, पप्पी दे.
अरे वा वा वा.
क्या शाने बच्चे हैं यार, मैं आती तो मेरे को कोई पूछता तक नहीं है, बताओ.
आणि आ- <laughs> आर्या देखो आम्हाला, आर्या देखो आमचा. अरे आर्याला खूप घाबरतो.
तर मित्रांनो सगळ्यांना ओके टाटा बाय बाय करून आम्ही येऊन पोचलो डोंबिवलीमध्येच. आणि येता येता आपल्याला उद्या घटस्थापना आहे, म्हणजे उद्या उद्या नवरात्र देवी बसणार, तर उद्यासाठी आज देवीचं आगमन झालेलं आहे. तर येता येताच आपल्याला देवीचं दर्शन पण झालेलं आहे. आणि मित्रांनो आजचा दिवस कसा गेला सगळ्या फॅमिलीमध्ये कळलाच नाही. आणि आज आम्ही जे पितृ अमावस्या असते ती आम्ही सगळे आपले जे पूर्वज आहेत त्यांना, आमचे सासरचे त्यांना आम्ही वाडी ठेवली आणि मस्त सगळ्यांनी एकत्र मिळून आम्ही भोजन केले. आणि सगळेजण जमलो की मित्रांनो कसं गप्पा गोष्टी आपण करतो ना, त्याच्यामध्ये वेळ आमचा कसा निघून गेला ना ते आम्हाला कळलेच नाही. आणि नंतर मग आता आम्ही साडेपाचला तिथून निघालो, आता येईपर्यंत आम्हाला साडेसहा झाले. आणि मित्रांनो आता येऊन घरी पोहोचलेली आहे मी. तर चला आता सगळं काम वगैरे करायचं आहे, पाणी पण येईल आमचं, आठ वाजता पाणी येतं. तर मित्रांनो हा छोटासा व्हिडिओ होता तुमच्यासाठी आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल बटन ऑल करा असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त खा आणि स्वस्त राहा, स्वतःची काळजी करायला विसरू नका. ओके टाटा बाय बाय. आणि उद्यापासून नवरात्र आहे, तर नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मस्त तुम्ही दांडिया खेळा आणि नवरात्र तुमची एन्जॉय करा.